जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आज आपण त्यांच्या काही सिद्ध उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. या उपायांनी अनेक भक्तांचे जीवन बदलले आहे आणि तुम्हालाही त्याचा निश्चितच फायदा होईल. तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी आहेत का? नोकरी किंवा व्यवसायात यश मिळत नाहीये, विवाह जुळत नाहीये किंवा शत्रूंचा त्रास होत आहे? तर काळजी करू नका. श्री स्वामी समर्थ यांचे काही सिद्ध उपाय तुमच्या सर्व अडचणी दूर करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे उपाय एक एक करून जाणून घेऊ. स्वामी समर्थ हे भक्तांचे सर्व संकट दूर करणारे आणि इच्छापूर्ती करणारे आहेत. त्यांची कृपा मिळवण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय आणि तोडगे आहेत. एक. धनप्राप्तीसाठी उपाय. शुक्रवारी स्वामी समर्थांची पूजा करून अकरा वेळा हा मंत्र जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. घरातील तिजोरीत स्वामी समर्थांचा फोटो ठेवा आणि रोज त्यांच्यासमोर दीप प्रज्वलित करा.
दोन. अडचणींवर मात करण्यासाठी तोडगा. स्वामी समर्थांना झोपण्याआधी मनोभावे प्रार्थना करा आणि हा मंत्र म्हणा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुवारी एक लिंबू स्वामी समर्थांच्या चरणी वाहा आणि दुसऱ्या दिवशी झाडाखाली ठेवा. घरात गुरुवार, शनिवार आणि रविवार स्वामी समर्थांची आरती करावी. तीन. नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी उपाय. गुरुवारी पिवळ्या फुलांनी स्वामी समर्थांची पूजा करा आणि ओम दत्तात्रेयाय नमः एकवीस वेळा म्हणा. सकाळी लवकर उठून पूर्वेकडे तोंड करून श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करा. गुरुवार आणि रविवार दानधर्म केल्यास व्यावसायिक अडचणी दूर होतात. चार. विवाहासाठी स्वामी समर्थांचा चमत्कारी उपाय. गुरुवारी श्री स्वामी समर्थांची फुलांनी पूजा करून ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा म्हणा. स्वामी समर्थांच्या चरणी एक लहानसा पिवळा कापड ठेवा आणि त्यावर हळदीने श्री लिहा. तो कापड कपाटात ठेवा. स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवून पाच गुरुवार पती पत्नी मिळवण्याची प्रार्थना करा. पाच. संकट व शत्रू निवारणासाठी तोडगा. रोज सकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणत स्नान करावे. घरात एक लहानसा पांढरा धागा स्वामी समर्थांच्या चरणी ठेवून तो धागा नंतर उजव्या हातात बांधावा. श्री स्वामी समर्थ यांचे नाव घेतल्याने सर्व संकटांवर मात करता येते. विश्वास ठेवा, भक्ती करा आणि हे उपाय नियमितपणे करा, निश्चितच चमत्कार होतील. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा, कारण स्वामी समर्थांचे नाव जितके जास्त भक्तांपर्यंत पोहोचेल तितकीच त्यांची कृपा वाढेल.